नमस्कार मंडळी, चला तर उन्हाळी वाळवणाचा पहिला पदार्थ बनवूया. मस्त मिक्स डाळीचे सांडगे बनवूया. इथे 3 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे. मुगाची अर्धा, हरभरा पावशेर आणि माठाची डाळ पावशेर. डाळी तुमच्या आवडीनुसार कुठलीही कमी जास्त घेऊ शकता. मस्त स्वच्छ पाण्याने धुवायच्या आणि 5-7 तास किंवा रात्रभर भिजत घालायच्या. सकाळी उठल्यानंतर मस्त पुन्हा 2 पाण्याने धुवून निथळत ठेवायच्या. अर्धा तास निथळल्यानंतर एक्स्ट्राचं पाणी सर्व निघून जातं, म्हणजे डाळ कोरडी होते, म्हणजे वाटताना पातळ होत नाही. आणि बघा, डाळीतलं पाणी निथळल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे पोहे खाण्याचे जिरे घालायचे आणि 4-5 कांड्या लसूण, हा नवीन लसूण आहे, लसूण नवीनच घालायचा म्हणजे मग छान चव येते. गिरणीवर किंवा मिक्सरवर छान दळायचं. त्यामध्ये लाल मिरची पावडर, धना पावडर, हळद पावडर, हिंग, मीठ चवीनुसार घालायचं. बारीक चिरायची कोथिंबीर घालायची आणि मस्त हाताने तोडा किंवा मी इथे एक पुढे एक ट्रिक सांगितली त्याने तोडा. एकदम 1 किलोचे सांडगे एकदम 10 मिनिटात तयार होतात. बघा, हातावर असे तोडतात किंवा अशी पिशवी घ्यायची, तिला त्रिकोणी आकारामध्ये कट द्यायचा आणि एखाद्या ग्लासमध्ये घालून त्यामध्ये पीठ घालायचं आणि आपण दाबल्यानंतर पीठ पाठीमागून बाहेर येऊ नये म्हणून तिथे लबर लावायचं. आणि बघा, असं सुरी घ्यायची हातामध्ये किंवा कुठला चमचा घ्यायचा आणि असं कट द्यायचं, इकून प्रेस करायचं. एकदम पटपट हाताने तोडतो ना तसे वडे आपले एकदम 10 मिनिटात तयार होतात. असे ताटावर तोडले की उन्हात जायची गरज येत नाही. मस्त कडकडे 2-3 दिवस उन्हात वाळून घ्यायचे आणि मस्त आपले वर्षभरासाठी सांडगे तयार आहेत.